आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा अपडेट आपण शेवटपर्यंत पाहा. उच्च शिक्षणासाठी 100% शुल्क माफी, सरकारचा मोठा निर्णय, 21 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना उच्च शिक्षण घेणे सोपे व्हावे यासाठी राज्य शासनाने एक महत्त्वाकांक्षी योजना आणली आहे. या योजनेनुसार शासकीय अनुदानित, अंशतः अनुदानित, कायम अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने तसेच सार्वजनिक व शासकीय अभिमत विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना 100% शिक्षण व परीक्षा शुल्क सवलत दिली जात आहे. ही योजना प्रभावीपणे राबवावी आणि एकही पात्र विद्यार्थिनी या लाभापासून वंचित राहणार नाही याची गंभीरपणे नोंद घेण्याचा निर्देश उच्च शिक्षण तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. महाराष्ट्र गर्ल्स फ्री एज्युकेशन मंत्रालय नुकत्याच झालेल्या मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे अप्पर मुख्य सचिव बी. वेणुगोपाल रेड्डी, तंत्र शिक्षण संचालक डॉक्टर विनोद मोहितकर, उच्च शिक्षण संचालक शैलेंद्र देवळाणकर आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. प्रवेशावेळी शुल्क आकारू नये, आकारले असल्यास परत करा. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केले की कॉमन ॲडमिशन प्रोसेस प्रक्रियेद्वारे व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेणाऱ्या पात्र विद्यार्थिनीकडून प्रवेशावेळी कोणतेही शुल्क आकारले जाऊ नये. तसेच मागील वर्षी जर संस्थाने शुल्क आकारले असेल तर ते तात्काळ परत करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. थेट लाभ आणि तक्रार निवारण यंत्रणा. या योजनेअंतर्गत शिष्यवृत्तीची रक्कम थेट संस्थेच्या खात्यात जमा केली जाते, तर परीक्षा शुल्क विद्यार्थिनीच्या आधार संलग्नित खात्यावर जमा केले जाते. तंत्रशिक्षण संचालनालयाने विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी हेल्पलाईन व मदत कक्ष कार्यान्वित केला आहे. शुल्क आकारणीशी संबंधित सर्व तक्रारीचे तात्काळ निराकरण करण्यात येत असून यासाठी विशेष नोडल अधिकारी नियुक्त करण्यात येत असल्याची माहिती मंत्री पाटील यांनी दिली. योजनेचा व्यापक फायदा. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत आतापर्यंत मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांना लाभ मिळाला आहे. 16 जून 2025पर्यंत तंत्र शिक्षण विभागाकडून 1,03,615 मुलींना 2784.46 कोटी रुपयांचा थेट लाभ देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे उच्च शिक्षण विभागाकडून 1,32,188 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी 61,526 विद्यार्थ्यांना 255.83 कोटी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तर उर्वरित अर्जाची पडताळणी अंतिम टप्प्यात आहे. या योजनेचा लाभ केवळ पदविका अभ्यासक्रमापुरता मर्यादित नसून MBA, MCA, M.Pharm यासारख्या पदव्युत्तर व्यावसायिक अभ्यासक्रमामध्येही विद्यार्थ्यांना 100% शुल्क सवलतीचा लाभ दिला जात आहे, असे यावेळी स्पष्ट करण्यात आले. यामुळे आर्थिक अडचणीमुळे कोणत्याही विद्यार्थिनीचे उच्च शिक्षण थांबणार नाही, याची खात्री शासन करत आहे.